नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण सकाळच्या गडबडीमध्ये अगदी झटपट तयार होणारं थालीपीठ बनवतोय. चवीला खूप छान लागतं, अगदी खुसखुशीत बनवून तयार होतं. आणि हे ना आपण फक्त तांदळाचं पीठ वापरून बनवले, त्याच्यामुळे चवीला सुद्धा ना खूप वेगळ्या प्रकारचं लागतं. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. आणि हे थालीपीठ तुम्ही बघू शकता, मस्त खुसखुशीत झाले बघा, अजिबात चिवट वगैरे होत नाही खाताना सुद्धा. गरम गरम थालीपीठ तुम्ही दह्यासोबत, सॉससोबत खाऊ शकता. अगदी सिंपल रेसिपी आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर थालीपीठ बनवण्यासाठी इथं आपण 1 कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. आपण भाकरी बनवण्यासाठी जे पीठ वापरतो ना तेच पीठ घेतलं आहे मी. त्याच्यामध्ये 1 मोठा चमचा बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे ना थोडंसं खमंग लागतं थालीपीठ. बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आवडीनुसार थोडासा कमी जास्त करू शकता. बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्याच्यामध्येच मी थोडंसं किसलेलं आलं टाकून घेतलं. 1 चमचा धनेपूड टाकून घ्यायची आणि अगदी पाव चमचा हळद टाकून घ्यायची. आणि इथं बघा पाव चमचाच मी जिरं टाकून घेतलं आहे. 2 चमचे दही टाकून घ्यायचं, म्हणजे थालीपीठाला थोडीशी आंबूस चव खूप छान लागते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत मग मिक्स करून घ्यायचं. आणि पाणी मात्र आपल्याला कोमट पाहिजे आहे याच्यासाठी. तांदळाचं पीठ असल्यामुळे थोडंसं कोमट पाण्यामध्ये मळून घ्यायचं. जास्त पातळ पण करायचं नाही आपल्याला आणि जास्त घट्ट पण पीठ ठेवायचं नाही आहे. अगदी मध्यम असं बनवून घ्यायचं. छान असं हातानेच व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. तर पाणी ना थोडं थोडं करतच टाकायचं, म्हणजे पातळसर एकदम होत नाही. आता इथं बघू शकता तुम्ही आपलं पीठ मळून झालंय. त्याला झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं. एक 10 मिनिटांनंतर लगेच आपल्याला थालीपीठ थापायला घ्यायचं आहे. तवा गरम करून घ्यायचा अगोदर मध्यम गॅसवरती चांगला, थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता पिठाचा थोडासा गोळा काढून घ्यायचा आणि अशा प्रकारे बघा थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. थोडासा वरतून पाण्याचा हात लावून घ्यायचा, म्हणजे पटकन स्प्रेड होतं, पसरवलं जातं व्यवस्थित असं. जास्त भांड्याचा पसारा न करता अगदी झटपट तयार होतं. आता हे आपलं तुम्हाला जितकं जाड पातळ हवं आहे ना त्यानुसार तुम्ही थापू शकता. 2 ते 3-4 असे होलं करून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत छान थालीपीठ आपलं भाजलं जातं व्यवस्थित असं. वरतून त्या होलामध्ये थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. तेल तूप तुम्ही काही वापरू शकता. आता याला 2 मिनटं झाकण ठेवून वाफवून घ्यायचं.
तर छान सुकलंय बघा वरच्या बाजूने, मस्त असं वाफून झालंय. आता याला पलटी करून घ्यायचंय. मीडियम टू स्लो गॅसवरती भाजून घ्यायचं म्हणजे छान खरपूस बनवून तयार होतात. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण छान असं थोडंसं प्रेस करत करत भाजून घ्यायचं आहे. वरतून तुम्ही आणखी थोडंसं तेल सोडू शकता, हवं असेल तर, तुम्हाला आवडत असेल तर. तर इथं बघा आपलं मस्त असं थालीपीठ बनवून तयार झालंय. चवीला खूप छान लागतं, तुम्ही सुद्धा बनवून बघा सॉससोबत, दह्यासोबत. आणखी एक थालीपीठ आपण असंच बनवून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे. फक्त थालीपीठ करताना ना गॅस स्लो ठेवायचं, थापण्यापुरतं. थापून झालं की तुम्ही मीडियम टू मोठा गॅस करू शकता. तर हे सुद्धा बघा पटकन थालीपीठ आपलं बनवून तयार झालं. याला सुद्धा झाकण ठेवून भाजून घ्यायचं. अशा प्रकारे सगळीच थालीपीठ आपण बनवून घेणार आहोत. तर इथं बघू शकता तुम्ही अजिबात चिवट होत नाही, छान खुसखुशीत बनवून तयार होतं. तुम्ही सुद्धा ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.